नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज ब्लॉग चालू झाला आहे सायंकाळी पाच वाजत आहे, कारण की आज दिवसभर आहे ना खूप टफ दिवस गेला म्हणायला काही हरकत नाही. आम्ही जेवण केलो आज अडीच वाजता. ही तूप खात आहे, तूप हिचं खूप फेवरेट आहे, खूपच. हो ना गं, हो ना मम्मा, तूप खात आहे. हाय कर सगळ्यांना, हाय हाय, टाटा टाटा. आणि आराम करण्याचा प्रयत्न केला पण ही काही झोपली नाही, कारण ही आधीच झोपलेली होती. तर एखादी तास झोपली, पुन्हा उठली ही, जास्त वेळ झोपलीच नाही. आज म्हटलं सायंकाळी थोडी झोपेल, जेवण वगैरे झाल्यानंतर तीन साडेतीन वाजता झोपण्याचा प्रयत्न केला पण झोपलीच नाही. मला वाटलं थोडंसं झोपेल तर थोडं मी पण आराम करणार, पण तसं काही झालं नाही, माझं प्लॅन फ्लॉप झालं. <laughs> म्हणून मग आत्ता थोडं बाहेर जाऊन आलो, थोडं रूम बघायला गेलो, कारण की असं विचार चालू आहे, म्हणजे ही रूम सोडण्याचा जरासा विचार चालू आहे. ही ही रूम वगैरे सगळं व्यवस्थित आहे, छान आहे, पण साईडला जे घर झालं आहे ना खूप असं लागूनच आहे, म्हणजे स्पेसच नाही आहे त्या घरामध्ये आणि या घरामध्ये. आणि समोरून पण यांनी पूर्ण पॅक बांधून ठेवलं, म्हणजे अंगणच नाही आहे समोर, असं म्हणायला हरकत नाही हर, कारण की खूप छोटी स्पेस आहे आणि ही लहान आहे, तर थोडं अंगण वगैरे राहिलं तर बरं राहते. आणि जे साईडला घर झालं आहे ना, काय जे साईडला घर झालं आहे ना, त्या घरामुळे या घरामध्ये इतकं अंधार येते ना, साधी विंडो पण ओपन केली तरी अंधार येते. तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये जर तुम्ही बघितले असाल ना, तर याच्या आधी तर मी तुम्हाला दाखव दाखवली याच्या आधीच्या व्लॉगमध्ये वगैरे, तुम्ही एकदा ते व्लॉग एकदा नक्की बघा. खूप अंधार येते इथे, त्याच्यामुळे असं थोडं विचार चालू आहे की चांगली जर रूम मिळाली पुन्हा तर बजेटमध्ये, आमच्या बजेटमध्ये मिळाली तर थोडी चेंज कर करू असं प्रयत्न आमचं, म्हणजे असं विचार चालू आहे. तर आताच रूम बघायला गेलो होतो आम्ही, पण घरमालक काही नव्हते, पण त्या रूम पण गेल्या होत्या असं समजलं. काय काय झालं, हिला या चमच्यामध्ये आहे ना तूप घालून देते थोडं थोडं. अंधार आहे, एक मिनटं. काय काय करायचं आहे? तूप यांनी आणले, मी तूप डब्यातच टाकायचं राहिलं, टॉप डब्यात टाकावं लागेल, मी प्लास्टिकमध्ये ठेवत नाही सहसा, डब्बा धुण्यात आहे. तिला आहे ना असं चमच्यामध्ये लावून देते आणि चोखत बसते तूप आईस्क्रीमसारखी. ओ बाळा आली.
मला पण तूप खूप आवडते आणि असं घट्ट तूप खायला खूप आवडते. फक्त तूप, तुपासोबत ना पोळी वगैरे काही नाही. हे घे. आधी लग्नाच्या आधी वगैरे आहे ना, मम्मी बाबा घरी तूप वगैरे आणत होते ना, मला बिलकुल आवडत नव्हतं खायला. त्यांनी पोळीसोबत लावून वगैरे खूप छान खात होते आणि मला पण फोर्स करत होते, खा छान लागते वगैरे, पण मला बिलकुल आवडायचं नाही तूप वगैरे. आत्ता मला तूप आवडते. लग्नानंतर घरीच सासूबाईकडून शिकली मी माझं तूप वगैरे कसं बनवायचं. घरी आधी दूध वगैरे घेत होतो तर आम्ही दुधावरची साई छान जमा करत होती आणि मस्त बऱ्यापैकी तूप करत होती घरी. आता घरी बनवलेल्या तुपाची चव जरा वेगळीच राहते, खूप टेस्टी राहते. ते तूप आहे ना, आम्ही दोघीच खाऊ खाऊ खाऊन खाऊन संपायचो, म्हणजे माझे अहो आणि मी. आणि आता ही झाली ना, आता हिला पण आवडते तूप, घट्ट तूप खायला खूप आवडते. मम्मा, तुला तूप आवडते ना? तुला तूप आवडते ना? तुला तूप आवडते ना? आवडते की नाही तूप? तूप कसं आहे? तूप कसं आहे? छान आहे. हो, छान आहे ना? हो.